राजकारणाचा पट आपण सगळेजण बघत आहात, ज्या पद्धतीच्या घटनाक्रम घडत आहे. दोन दिवस काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दबावाचं राजकारण केलं. सगळीकडनं जेव्हा ते दबाव करत होते आणि त्यांच्या असं लक्षात आलं की हा दबाव काही चालू शकणार नाही आणि या दबावाला काही भाजपकडून भीक घातली जात नाहीये. विशेष म्हणजे भाजपने वदवून घेताना पण त्यांच्याकडूनच वदवून घेतलं की त्यांचा दावा नाहीये. आता दावा भाजपचा आहे हे खरं आहे, पण तरी सुद्धा भाजपचा अजूनही मुख्यमंत्री ठरत नाही. आपल्याला एक गोष्ट आठवण करून दिली पाहिजे की निकाल लागण्याच्या पूर्वसंध्येला शिंदे गटाचे एक वाचाळ प्रवक्ते होते आणि ते वाचाळ प्रवक्ते असं म्हणत होते, कारण त्यांना स्वतःला विजयाची खात्री नव्हती. त्यांना वाटतच नव्हतं की म्हणजे ईव्हीएम इतकं त्यांच्यावर मेहरबान होणार आहे. आणि ते हे म्हणजे शिंदे गटाचे प्रवक्ते सुद्धा हे धरून होते की विजय हा महाविकास आघाडीचा होणार आहे. आणि ते असं सांगत होते की दोन दिवसात जर सरकार स्थापन केलं नाही तर सव्वीस तारखेला राष्ट्रपती राजवट लागू होईल. आता मात्र ते राष्ट्रपती राजवटीबद्दल एक चकार शब्द बोलत नाही. आता घटनाक्रम काय घडतोय बघा की काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. जर काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाय आणि पाच तारखेपर्यंत अजून मुख्यमंत्री ठरणं बाकी आहे, तर मधल्या काळामध्ये राज्य कुणाच्या भरोश्यावर चालणार आहे? म्हणजे या राज्यात राष्ट्रपती राजवट नाहीये, काळजीवाहू मुख्यमंत्री सुद्धा नाहीये आणि एकूण अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मग करणार काय? म्हणजे राज्य चालवतंय कोण? इतके दिवस म्हणजे जवळपास सात ते आठ दिवस या राज्याला वाली काय आहे? तर या राज्याचा वाली कोण याचं काहीच उत्तर मिळत नाही. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार यांचा ठरत नाही. तो उमेदवार ठरवण्यासाठी खरं तर विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला काय संघर्ष आहे तो सगळा महाराष्ट्र जाणून आहे. विनोद तावडे यांना पद्धतशीर रस्त्यातून बाजूला करण्यासाठी, कारण ईव्हीएमचा डाव जरी आपल्या लक्षात आला नसला तरी भाजपवाल्यांच्या तो पक्का लक्षात आलेला असेल आणि भाजपवाल्यांना माहिती असेल की आपण ईव्हीएमच्या कृपेने जिंकणारच आहोत आणि जिंकल्यानंतर मुख्यमंत्री कोण होईल. त्यामुळे खूप आधीच देवेंद्रजींनी विनोद तावडेंना बरोबर आपल्या रस्त्यातनं बाजूला करायचं काम केलं होतं. पैसे वाटपाच्या व्हिडिओमध्ये हितेंद्र ठाकूरने स्पष्टपणे सांगितलं. हितेंद्र ठाकूर स्पष्टपणे म्हणाले की मेरे को भाजप के एक लोग आदमी ने टिप दिया हुआ था, भाजप के बड़े नेता ने मुझे टिप दिया था. जर भाजपच्याच माणसाने यांना टिप दिली होती की तिकडे विनोद तावडे पैसे वाटत आहेत, याचा अर्थ तो नेता कोण होता? कुणाचा कुणाचा फोन आला होता हितेंद्र ठाकूरांना? हे सगळं आपल्या समोर आहे. आत्ता अजून एक तिसरा पट आपल्याला उलगडणं बाकी आहे की जेव्हा असं म्हटलं जाते की सगळ्या मायक्रो ओबीसींनी आम्हाला मतदान केलंय, ओबीसींनी आम्हाला मतदान केलंय. जर ओबीसी आणि मायक्रो ओबीसींनी मतदान केलंय तर ओबीसीचा मुख्यमंत्री का असू नये? भाजपाला का वाटत नाही की जर सगळी आर एस एस ओबीसी मध्ये पसरते, ओबीसीचं मतदान एकवटलं जातं, ओबीसीचं मतदान वापरून घेतलं जातं, तर मग ओबीसीचा मुख्यमंत्री भाजप करायला का कचरते? बरं, त्यातही आम्ही लाडक्या बहिणींच्या कृपेने झालो. शिंदे असं म्हणाले की मला लाडक्या बहिणींचा भाऊ व्हायला आवडेल. देवाभाऊंचे फार मोठे बॅनर लागले. जर हे खरंच लाडके भाऊ असतील आणि बहिणी यांच्या लाडके असतील तर मग भाजपमध्ये एकही अशी महिला नाही का? भाजपमध्ये एकही अशी सक्षम नेतृत्व असणारी महिला नाही का की जी महिला राज्याचं नेतृत्व करू शकेल? राज्याचं नेतृत्व करण्यासाठी मात्र तुम्ही महिलेच्या हातात दोरी देत नाही. म्हणजे लाडकी बहीण योजना म्हणताना भाजपा ही बहिणीला किती देते तर पंधराशे रुपये, आणि राज्याच्या तिजोरीची चावी कुणाकडे तर ती मात्र फडणवीसांकडे. हे हे नेमकं काय गौड बंगाल आहे? ते म्हणतात की आमच्यामध्ये कुठलाही संघर्ष नाही, पण बातम्या सांगता आहेत की सुधीर मुनगंटीवार राजनाथ सिंगांना जाऊन भेटून आले आणि त्याच वेळेला बातम्यांमध्ये असंही दिसतं की त्यांच्या त्यांच्यामध्ये मोठा सुप्त संघर्ष चालू आहे. पण या सगळ्यांमध्ये फक्त मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री आहे म्हटल्यावर ज्या पंकजा मुंडेंना रस्त्यातून बाजूला करण्याचा डाव आखला गेला त्या पंकजा मुंडे पटलावर का दिसत नाहीयेत? लाडकी बहीण जर असेल तर या लाडक्या बहिणीसाठी सगळेजणांनी आवाज उठवणं पण गरजेचं, पण तो आवाज का बरं उठवला जात नाही? भाजपमधल्या बाकीच्या बहिणींना का वाटत नाही की आपल्यापैकी एक बहीण मुख्यमंत्री झाली पाहिजे? भाजपमधल्या ओबीसी नेत्यांना का वाटत नाही की चला एका एका बहिणीला देऊया पुढे आपण म्हणून? का देवेंद्र फडणवीसांनाच इतक्या वेळा ती संधी मिळते? का विनोद तावडेंना पुन्हा पुन्हा विनोद तावडेंचा गेम केला जातो? कितीतरी अनेक प्रश्न आहेत. बरं, त्यातच पुन्हा एकनाथ शिंदे मात्र तापोळ्याला निघून गेलेले आहेत. माऊली ढगे म्हणतायत लाडक्या दाजीची आणि भावाची वाट लावली. <laughs> एकनाथ शिंदे तापोळ्याला निघून गेलेले आहेत आणि तापोळ्याला जाताना ते एक दबाव करू इच्छित आहेत. बघा, जाता जाता पण एक डाव आखतायत ते. मुख्यमंत्रीपद मिळालं नाही हे ठीक आहे, पण आता गृहमंत्रीपद तरी मिळायला हवं यासाठी एकनाथ शिंदेंनी फार मोठं दबावाचं राजकारण सुरू केलंय. एकनाथ शिंदेंचं अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक मिनिट सुद्धा मुंबई सोडून हलणं हे एकनाथ शिंदे आणि एकूण युतीमध्ये बेबनाव आहे हे स्पष्ट करतं. ज्या पहिल्याच दिवशी अजितदादांनी सांगितलं की माझा देवेंद्रजींना पाठिंबा आहे, त्या दिवसापासून तशीही भाजपला एकनाथ शिंदेंची अजिबात गरज उरलेली नाही. आता प्रश्न हा आहे की एकनाथ शिंदेंनी काय मिळवलं?
ज्या एकनाथ शिंदेंना आता मुख्यमंत्रीपद मिळणार नाहीये, ज्या एकनाथ शिंदेंनी गृहमंत्रीपदाच्यासाठी हा दबावाचं राजकारण करत ते तापोळ्याला निघून गेलेत, त्यांना मिळालं काय? अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदासाठी आयुष्यभर विश्वासघाताचा कलंक कपाळावर मिरवणे हे एकनाथ शिंदेंना किती परवडले बरं? म्हणजे आत्ता तर अशी परिस्थिती आहे की या वेळेला तर मुख्यमंत्रीपद नाहीच नाही, परंतु अमित शहांनी प्रचारामध्येच स्पष्ट केलेला आहे की दो हजार चौबीस का कुछ भी होने दो, लेकिन दो हजार उनतीस को हम जो है वह अपने बलबूते पर इलेक्शन चुनाव जो भी इलेक्शन है वो लढेंगे. याचा स्पष्ट अर्थ आहे की पुढच्या काळात एकनाथ शिंदे अजिबात या लोकांच्या सोबत असणार नाहीत. मग एकनाथ शिंदेंनी मिळवलं काय? एकनाथ शिंदेंनी असं काय म्हणजे हाताशी संचित मिळालं? अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद त्यांच्या हाताला लागलं हे ठीक आहे, पण त्या अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद त्यांना लाभत असताना सबंध राज्यभरात देशभरामध्ये त्यांची जी छबी आहे ती विश्वासघातकी छबी, ही छबी तयार झाली. त्याचं काय? भाजपने जी बिलं फाडली, भाजपने शिवसेनेमध्ये अंतर्गत भांडणं लावली, एक जीवाने राहणाऱ्या शिवसैनिकांमध्ये फूट पाडली, फूट पाडून स्वतःचा स्वार्थ साध्य केला. तो स्वार्थ साध्य केल्यानंतर मग बहिणींना, खरं तर आपण बहिणी असूच शकत नाही त्यांच्या, कारण आपण जर बहिणी असू तर बहिणी तीन वर्षाची लेकमाता आणि सत्तर वर्षाची आजी कोणीच सुरक्षित नसताना त्यांची काळजी त्यांना वाटली असती, पण बहिणींची काळजी वाटत नाही. पण आपण गृहीत धरू की बाबा त्यांचा फार लाडकी बहीण आहे. आता हे हे लाईव्ह बघणाऱ्या लोकांनी हे करायचंय. इकडे एक कुणीतरी मनसेचा बदमाश आहे, गणेश दादा गायकवाड, हे दादा वगैरे सगळे गल्लीबोळातले दादा, आणि हे हे जे सगळे असे बदमाश लोक असतात, अशा बदमाश लोकांच्यामुळे ते त्यांची संस्कृती असो. मी असं सांगत होते की लाडकी बहीण जर म्हणत असतील तर आता बहिणीला नेतृत्व का देणार नाही? खरं तर त्यांनी लाडकी बहीण म्हणून त्यातली त्यात असणाऱ्या पंकजा मुंडेंना नेतृत्वाची संधी द्यायला काही हरकत नाही. पंकजा मुंडेंवरून आठवलं, आता बीडमध्ये केवढा मोठा सत्ता संघर्ष निर्माण होईल, कारण बीडमध्ये आता तीन लोक मंत्रिपदाचे दावेदार असतील. एकीकडे धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्रीपदाचे दावेदार असतील, पण त्याच वेळेला संख्याबळ भाजपच्या हातात आहे, मग भाजपला मंत्रिपद पाहिजे का? पण मग भाजपमध्ये पुन्हा दोन नावं असतील, कारण पंकजा मुंडेंना मंत्रिपद द्यायचं म्हटलं तर पंकजा मुंडे विधान परिषदेवरून निवडून गेलेले आहेत, लोकांमधून निवडून गेलेले तर सुरेश धस आहेत, मग सुरेश धसला मंत्रिपद द्यायचं का? मंडळी, सगळाच गुंता आहे, सगळाच गोंधळ आहे. आणि हा सगळा गुंता, हा सगळा गोंधळ, हा सगळा सत्तेचा बाजार, या बाजारात तुम्ही मी कुठे आहोत? आपले प्रश्न कुठे आहेत? तर आपल्या प्रश्नांसाठी बोलायला कुणाला वेळच नाहीये.
निवडणुकीच्या प्रचार कार्यामध्ये आम्हाला जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही बोलायचा प्रयत्न केला, परंतु अजस्त्र ईव्हीएमची ताकद, या ताकदीने इथे विरोधी पक्षसुद्धा उरणार नाही अशी जी सगळी स्थिती करून ठेवली, त्या स्थितीवर काय आपण काय बोलणार आहोत. उमेश माने सांगतायत, ताई तुमची भूमिका लोकांना आवडली असती तर तुम्हाला लोकांनी सत्ता दिली असती ना. बरं बरं, आता ही भूमिका म्हणजे नेमकं काय असतं ते एकदा आपण चेक केलं पाहिजे. या सगळ्या याच्यामध्ये ईव्हीएमवर आक्षेप घेताना भाजपाचे खूप सारे लोक सांगताहेत की तुम्ही जिंकलात तर तुम्ही ईव्हीएमवरती आक्षेप घेत नाही, हरलात तर आक्षेप घेता. हे लाईव्ह बघणाऱ्या सगळ्या मंडळींना जरा ज्ञात असावं की ईव्हीएमच्या संबंधाने आपण सातत्याने भूमिका मांडतोय. लोकसभेला जेव्हा आपल्याकडे जास्तीच्या जागा आल्या, पण तरीसुद्धा रवींद्र वायकर निवडून आले तेव्हा आपण त्याच्यावर आक्षेप घेतला. आजही आपलं त्याच्या संबंधाने कोर्टात याचिका चालू आहे. ईव्हीएमच्या संदर्भाने फक्त शिवसेनेने किंवा काँग्रेसनेच भूमिका घेतली का, तर असं नाही. देशभरामध्ये जी मोठी चळवळ काम करते बामसेफ, त्या बामसेफने सुद्धा ईव्हीएमवर आक्षेप नोंदवला. गणराज्य संघाच्या प्लॅटफॉर्मवर मी स्वतः काम जेव्हा करत होते तेव्हा गणराज्य संघाच्या प्लॅटफॉर्मवरून आम्ही पूर्ण राज्यभरामध्ये ईव्हीएमच्या विरोधातलं स्वाक्षरी आंदोलन राबवलं. मुद्दा हा आहे की आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला आपल्याकडे नोटबंदी झाली. या नोटबंदीनंतर अनेक ठिकाणच्या लोकांच्या नोटा बाहेर निघाल्या आणि त्या नोटा मोजण्याचं काम सुरू झालं. किती नोटा होत्या? एक करोड, दोन करोड, दहा करोड, वीस करोड, शंभर करोड, दोनशे करोड, तर अरबो खरबोने त्या नोटा होत्या आणि अरबो खरबोने असणाऱ्या त्या सगळ्या नोटा मोजल्या गेल्या. आता तुम्ही विचार करा राजे हो, अरबो खरबोने असणाऱ्या नोटा नोटबंदीच्या काळात मोजल्या गेल्या. महाराष्ट्रामध्ये वोटिंग किती? तर साधारणतः पाच ते साडेपाच कोटी लोकांनी वोटिंग केलं. जेव्हा साडेपाच कोटी लोकांनी वोटिंग केलं म्हणजे मतपत्रिका किती? तर साडेपाच कोटी. जर अरबो खरबोच्या नोटा हे सरकार मोजू शकतं तर साडेपाच कोटीच्या मतपत्रिका का मोजल्या जाऊ नयेत?
साधा साधा विचार आहे, साधा प्रश्न आहे की ज्या देशाने ईव्हीएम तयार केलं तो देशही आता ईव्हीएम वापरत नाही, तर मग आपण ते ईव्हीएम का वापरतोय? जगभरातले जेवढे म्हणून प्रगत देश आहेत त्या सगळ्या प्रगत देशांनी ईव्हीएम नाकारलंय, भारत का कवटाळून बसलंय? बरं, तीन दिवसांपूर्वी मी एक ट्विट केलंय आणि ट्विटमध्ये मी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचाच एक जुना व्हिडिओ ट्विट केलाय, ज्या जुन्या व्हिडिओमध्ये ते स्वतःही ईव्हीएमला विरोध करत आहेत. मग आता आपण काय म्हणायचो बरं की ते हरताना ते विरोध करत होते आणि आता ते जिंकताना विरोध करत नाहीयेत, असा त्याचा अर्थ काढायचा का? मुळात या निवडणूक प्रणालीवर ज्या पद्धतीचे आकडेवारी सध्या वेगवेगळ्या डिजिटल पोर्टलवरून दिसतीये, साधारणतः अडुसष्ट टक्क्यांपासून ते जवळपास एकोणनव्वद टक्क्यांपर्यंतची जनता म्हणतीये की आमचा ईव्हीएमवर भरोसा नाही आणि महाराष्ट्रात ईव्हीएम घोळ झालेला आहे. जर एवढा मोठा घोटाळा समोर असेल तर त्या ईव्हीएमवर चिकटून राहण्यात काय हाशील आहे? भाजपाचा विजय हा ईव्हीएमचा विजय आहे ही महाराष्ट्रातली जनता खुलेआम सांगते. दुसरा मुद्दा, जर खरंच या लोकांचा विजय होणार असं यांना माहिती असतं किंवा यांना विजयाची खात्री असते तर, किंवा हा विजय झाला यांना सेलिब्रेट करायचा, महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला विजयोत्सव दिसतोय? निकाल लागला त्याच्यानंतरचे तब्बल अठ्ठेचाळीस तास महाराष्ट्रातल्या प्रत्येक गाव, शहर, रस्ते, गल्ली बोळामध्ये मरणप्राय शांतता होती. सुतक पडल्यासारखे रस्ते सगळे ओसाड पडले होते. हे कशाचं द्योतक आहे? जर भाजपा जिंकल्याचा लोकांना आनंद झाला असता तर लोकांनी रस्त्यावर येऊन जल्लोष केला असता, पण लोकांनी रस्त्यावर येऊन जल्लोष केला नाही. लोकांनी जणू काही सुतक पाळलं अशी परिस्थिती होती. हे वातावरण कशामुळे? या सगळ्यांमध्ये जी आत्ताची जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती परिस्थिती बघता राज्यातले अनेक प्रश्न, हा अजून एक कोणीतरी काहीतरी बोलत होतं की नाही नाही ते हिंदुत्व वगैरे, कुठल्या हिंदुत्वाच्या बाता मारतात हे लोक? निवडणुकीच्या आधी आम्हीच कट्टर हिंदुत्ववादी आहोत हे दाखवताना पराकोटीचा मुस्लिम द्वेष बाळगणारे एकनाथ शिंदे आणि त्यांचे सगळे वक्ते प्रवक्ते कार्यकर्ते, पराकोटीचा मुस्लिम द्वेष, त्या एकनाथ शिंदेंनी वक्फ बोर्डाचा दहा कोटीचा निधी मंजूर केला. तुम्हाला कल्पना आहे का याची?
हे शेअर करा हं, खूप शेअर करा, हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. तुम्हाला याची कल्पना आहे का की देवेंद्र फडणवीस यांनी आजच सांगितलं की वक्फ बोर्डाला दहा कोटी देणं मला पटलेलं नाही आणि जेव्हा आम्ही सरकार स्थापन करू तेव्हा आम्ही त्याची चौकशी करू, काळजीवाहू मुख्यमंत्र्याला असा निर्णय घेण्याचा अधिकार नाही. फार विचार करण्यासारखं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री कशासाठी असतात? राज्यात जर काही आपत्कालीन स्थिती निर्माण झाली, राज्यात खूप एमर्जन्सीमध्ये काही निर्णय घ्यायचे असतील तर अशा वेळेला एक कुणीतरी निर्णय प्रक्रिया राबवणारा असला पाहिजे, एक चेअर असली पाहिजे, म्हणून काळजीवाहू मुख्यमंत्री असतात. जे अतिमहत्वाचे विषय नाहीत त्या विषयाला काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी हात लावायचाच नसतो. पण तरी सुद्धा निवडणुकीच्या आधी पराकोटीचा मुस्लिम द्वेष सांगणारे आणि आम्हीच कसे हिंदुत्वाचे फार मोठे तारणहार आहोत हे दाखवणारे एकनाथ शिंदे गरज नसताना अतिमहत्वाच्या विषयाच्या यादीत नसलेला विषय वक्फ बोर्डाला दहा कोटी देऊ करतात आणि त्याला विरोध देवेंद्र फडणवीस करतायत आणि सांगतायत की आम्ही त्याची चौकशी करू. म्हणजे कुणाची चौकशी? एकनाथ शिंदेची आम्ही चौकशी करू. याचा स्पष्ट अर्थ आहे की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आडवा विस्तव जात नाहीये. काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण या सगळ्यांमध्येच आत्ता आहे हे हे पण स्पष्ट आहे. शंभूक संकल्पना उदय मला असं म्हणताहेत की महाराष्ट्रावरील कर्जावर बोला ताई. दादा, साडेबारा कोटीच्या जनतेमध्ये ताईंनी बोललं पाहिजे असं जेव्हा तुम्हाला वाटतं तेव्हा ताईचा प्रतिनिधी म्हणून कुणीतरी विरोधी पक्षनेता किंवा सरकार पक्षामध्ये तिथे असला पाहिजे असं तुम्हाला वाटत नसतं का बरं? आणि त्याच्यासाठी म्हणून आपण काय भूमिका घेतलेल्या असतात? भारतीय जनता पार्टी एक समजून घ्या की लोकशाहीचं सगळ्यात मोठं सौंदर्य हे विरोधी पक्षाचं सहअस्तित्व असतं. विरोधी पक्ष हा सरकारवर नियंत्रण करत असतो, पण भाजपाची जी अजस्त्र शक्ती आहे आणि त्यांनी जो ईव्हीएमच्या सहकार्याने मिळवलेला विजय आहे त्या विजयाने इथे विरोधी पक्षनेता सुद्धा उभा राहणार नाही एवढी मोठी सिस्टीम तयार केली. आता इथल्या कर्जावर, इथल्या महिला अत्याचारावर, इथल्या बेरोजगारीवर, इथल्या कुपोषणाबद्दल, इथल्या स्त्रीभ्रूण हत्येबद्दल, इथले चांगले रस्ते, चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य, त्यांच्या दर्जाबद्दल कोण प्रश्न विचारणार आहे? कोण कोण प्रश्न विचारू शकेल? जर विरोधी पक्ष नेताच उभा राहू नये इथपर्यंत ईव्हीएमचा जर वापर केला गेला असेल तर यावर काय केलं पाहिजे? आणि यावर आपल्या सगळ्यांची अभय वैद्य म्हणतात ताई ईव्हीएमवर भाष्य करा. बहुतेक ते आत्ताच जॉईन झाले आणि त्यांना कळलं नाही की एवढं सगळं जी चर्चा आहे ती फक्त ईव्हीएमवरच चालू आहे. राजे हो, या सगळ्या गदारोळामध्ये आपण ई व्ही एमवरच्या तर भूमिका घेतच आहोत. ई व्ही एम संदर्भाने आपण सातत्याने बोलत आहोत, नुसते बोलत नाही आहोत, तर राज्यभरातल्या सगळ्याच पक्षाचे जे उमेदवार आहेत, जे निवडणूक जिंकणारे उमेदवार निवडणूक हरताना दाखवले, अशा सगळ्या उमेदवारांनी जवळपास दीडशेपेक्षा जास्त उमेदवार हे न्यायालयामध्ये या संदर्भाने दाद मागत आहेत आणि अनेक लोक रस्त्यावरची सुद्धा लढाई लढण्यासाठी सज्ज झाले आहेत. आपण या सगळ्यांमध्ये कुठे आहोत? जी सगळी एकूण जी आत्ताची जी प्रक्रिया चाललेली आहे त्या प्रक्रियेमध्ये जर यांचा मुख्यमंत्री यांना दहा दहा दिवस ठरवता येत नाही आणि एरवी राज्यपाल म्हणजे जणू काही रस्त्यावरची चहाची टपरी असं समजून साध्या साध्या गोष्टीला राज्यपालांकडे जाणारी मंडळी दहा दिवसांचा कालावधी लागायला लागलाय, तरीही आता राष्ट्रपती राजवटीवर ना शिंदेंचा प्रवक्ता बोलतो, ना अजित पवारांचा प्रवक्ता बोलतो, ना त्याच्यावर भाजपचे भक्तुल्ले बोलतात. भाजपचे सगळे लावारीस पेड ट्रोलर्स, यूट्यूबर्स, हे हे सगळेच राजकीय रोजगार हमी योजनेत काम करणारे यूट्यूबर्स, या सगळ्याच लोकांनी याच्यावरती कधीतरी विचार करावा की भाजपची बाजू घेऊन तुम्ही स्वतःचं उखळ पांढरं करून घेतलं की महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेचा तळतळाट घेतला.